नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? तर मी स्नेहल, ही माझी मम्मी आहे, ही माझी बहीण आहे शीतल. तर तुमच्या सर्वांचं आम्ही आमच्या बाळूमामाच्या घरी स्वागत करतो. तर आज आहे गणेश चतुर्थी, म्हणजेच आपल्या सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत आणि आमच्याही घरी येत आहेत. तर हे आपलं देवघर आहे, मंदिर छानपैकी आम्ही आधीच सजवलेलं आहे. आणि आता माझे मम्मी म्हणजे पप्पा, काका, काकू, त्यांचे मुलं मुली सगळेजण गणपती आणायला गेलेत. आता ते गणपती आणल्यानंतर आपण पुढचं इथलं छान गणपतीची आरती वगैरे करूया. आलेली आहेत सगळे गणपती घेऊन. आणि गाईज मंडळी, तुम्हाला सांगते गणपती खरंच खूप भारी आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
इकडे तोंड नसतंय का?
मूर्ती, गणपती बाप्पा
हा,
मला दिले, मी काय करू आता? आणि इकडं ताट हे धरा.
तसं काय नाही.
अहो मला दाखवायचं ना प्रेक्षकांना.
पडला बघ, गो नको पडला. हे उभा करायच्यात का व्हिडिओ ग?
हा.
टोपी घाल रे डोक्यावर.
ते तुकडा भाकर तुकडा टाकला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
ते नीट टोपी घाला की. मोरया.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
4 5 6 7 8. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
मोरया मोरयो मोरयो.
मोरया. हे कुठे राहिलं हर्ष? ते ग्रंथाचं खाली ठेव म्हटलं. ए, हर्ष. हा गणपती तुम्हाला लगेच भेटला असेल ना?
लगेच कशाला, असे खूप असतील की तिथं.
अरे ह्या एकमेव गणपती राहिलेला होता. आणि हो, आणि आपण गेलो
खरं?
हो,
आणि सगळे इकडे तिकडे बघितले, तिथं गेलो आणि आपल्याला हाच.
होय. मगाशी
आणि याची प्राइस आहे ना, अगदी संजय घोडावतला आपण देतो किती, 555.
हा.
यस, एवढ्याशी बाकडा. त्यामुळं बाळूमामा आहेत ना, गणपतीच्या रूपाने आलेले आहेत आणि ते आपल्या घरात आणि इथं येणाऱ्या सगळ्यांची भरभराट करणार आहेत.
म्हणजे खरंच
त्यामुळे गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती,
खरी असते त्यांना फक्त, म्हणजे एकच गणपती तिथं शिल्लक म्हणजे हे होता बाळूमामांचा आणि तेच आपल्या घरी आलेले आहेत. चला.
मंगल मूर्ती.
मोरया.
मंगलमूर्ती बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं. 1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
5, 6, 7, 8.
गणपतीचा थाट माट.
5, 6, 7, 8.
गणपतीचा थाट माट.
9, 10, 11, 12.
सर्वांना भोपी परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया!
गणपती बाप्पा मोरया!
मोरया! चांगलं.